व्हॉलीबॉल स्पर्धेत श्री गजानन विद्या मंदिरचे विद्यार्थी विभागात द्वितीय. मुंबई येथे होणाऱ्या राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत शाळेचा संघ सहभागी होणार. सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेत टिकून राहण्यासाठी माणूस परिश्रम करत असल्याचं आपण नेहमी पाहतो. म्हणूनच स्पर्धेत टिकून राहण्यासाठी पालक आपल्या पाल्यांना शालेय जीवनातून स्पर्धेत उतरवतात. स्पर्धेचं युग पाहता शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री I. जी. जाधव सर हे नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यामुळं प्रत्येक स्पर्धेत उतरणारी शाळा म्हणजे रांजणगाव शेनपुंजी संभाजीनगर ही गजानन विद्या मंदिर ही नावलौकिक आहे. यापूर्वी या शाळेनं अनेक स्पर्धेत अव्वल क्रमांक आपल्या नावावर केले. उद्या होऊ घातलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत या स्पर्धेचे प्रमुख विभागीय सचिव सतीश पाठक सर, हिंगोली जिल्हा सचिव नावीद पठाण, जालना जिल्हा सचिव गाजी हर्षद तथा उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रमोद गाडेकर, अक्रम काजी, रोहित पाटील, आशिफ पठाण, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष I. जी. जाधव, सचिव हरीश सर, प्राथमिक मुख्याध्यापिका बसवते madam, Shirsat sir, Navthar madam, Mangnale sir, Hanumant sir, क्रीडा शिक्षक तथा राष्ट्रीय व्हॉलीबॉल खेळाडू जब्बार पठाण व सर्व शिक्षक वृंद यांनी संघाचं अभिनंदन केलं व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. ब्युरो रिपोर्ट, मुख्य संपादक एकनाथ वाळके, जननायक न्यूज, संभाजीनगर.